जे बोगस पैसे वगैरे उचलण्यात आलेले होते त्या मुद्दा उपस्थित करायला लागल्याच्या नंतर अजितदा सांगितलं लेखी पत्र द्या मी त्याचे संपूर्ण लेखी पत्र तयार केलेले आहे परंतु या जिल्ह्यामध्ये आता कोटी एका कोटी रुपये बोगस उचलल्याचं मी रात्री जाहीर केलंय परत परत ते सांगत नाही मी आतापर्यंत त्याची जाहीर म्हणजे लेखी तक्रार केली नव्हती आता मात्र मी त्याची लेखी तक्रार दादा राज्याचे मुख्यमंत्री राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री राज्याचे प्लॅनिंग म्हणजे प्लॅनिंगच खड आहे त्याच्यामुळे त्यांच्याकड आणि याच्यावरती आता हे स्वप्न आहे ना त्र्याहत्तर कोटी रुपये स्वतंत्र चौकशी समिती नेमली जाईल आणि ती चौकशी समिती तर एक राज्याच्या समितीने ऑलरेडी सांगितलेलं आहे पाच कोटी डबल तुम्ही उचललेत किरकोळ आहे त्या बाचा बाची किरकोळ विषय एवढं तेवढं होत असतं ते विषय मला वाटतं मीडियाच्या समोर नये एवढे मीडियावरती एवढे येतील एवढं झालेलं नाही का नाही तो नाही बिंदू नामानेवरचा मुद्दा माझा आजही कायम आहे का किल्ल्यामध्ये त्यांच्या कानापर्यंत गेलाय ते तुम्ही बोलले का नाही नाही आज नाही बोललो ना तो मुद्दा आजही बोललेलो आहे बिंदू नामावली मध्ये जे अतिरिक्त लोक झालेले आहेत आणि जे लोक करुणा मुंडे गाडीमध्ये पिस्तोल ठेवतात साड्या घालतात काही एक एक पट्ट्या ते पंधरा पंधरा जी सीबी शंभर टायरच्या तसल्या गाड्या आणि बीड मधले बीड मध्ये काही पोलीस सगळे परळीच्या बद्दल काय बीड मधले काही पोलिस त्यांच्या स्वतःच्या हायवा आणि इथं कलेक्टरनी कलेक्टर ऑफिसला कलेक्टर लावलेले हायवे काढून नेतात पोलीस माझं म्हणणं एक तर पोलिसांनी त्यांच्या नोकरीचा राजीनामा द्यावा आणि वाळूचे धंदे करावे आणि परळी मधले जे काही पोलीस दल जे चुकीचं वागलेलं आहे त्यांनी पोलीस पदाचा राजीनामा द्यावा गुंडांच्या टोळ्या काढाव्यात किंवा अजून झंटा भंटा काय करायचं ते करावं त्यांना कायमदा घेतला रे बघा हे प्रत्येक विषय हे डीपीडीसी चे विषय नाही तो डीपीसीचे हे डीपीसीचे विषय पेनड्राईव्ह देणार आहेत माझ्या आहेत आणि माझ्या काळ मी सगळ्या मीडियाला कालच दिले ना पेन ड्रायव्हिजीत अजितदादांच्या पीएला दिले ना ना आज होत नाही ना बरोबर त्यांना कालच पाठवलंय ते आज दिले का कालच पाठव असं की तुम्हाला म्हणाले की लेखी तक्रार द्या हे पिनड्राईव्ह हो बरोबर आहे ना लिखित पेन ड्राईव्ह देऊन होणार आहे का याची लेखी तक्रार होईल साहेब याच्यावरती राज्याचे सेक्रेटरी किंवा उपसचिव दर्जाचा एखादा अधिकारी नेमला तो नेमल्याच्या नंतर ते जाऊन पाहते द्विरुक्ती एका कामाच्या बाबतीतलं परळी पारदापोर पुस याच्यावरती द्विरुक्ती अगोदरच सरकारने मान्य केलेले की पाच कोटी डबल उचललेले आणि आता राहिले की त्र्याहत्तर मधले पाच गेले म्हणजे अठ्यात्तर अठ्याहत्तर कोटी रुपये जे बोगस उचललेले ते काही डीप्यूटीसी उचललेत आणि काही राज्याच्या ह्याचे उचललेत आणि मी मला वाटतं मी कालपासून स्टेटमेंट केल्यापासून गोविंदजी जवळजवळ पाचशे लोक का, माझ्या कानावर आले पाचशे लोक कोम मध्ये गेलेले आहे <laughs> दोन गट पाहायला मिळाले बैठकीमध्ये एका गटामध्ये नाही अट नाही किरकोळ बोललं किरकोळ म्हणजे काय लगेच वाद वाजे काय भांडण लावतात काय धनंजय मुंडे म्हणले का भांडणं झाले नाही मग आम्ही म्हणणार नाही भांडणं नाही झाले एकामेकाबद्दल बोलावत लागतं तेवढं एवढं काय बोलले काय बोलले ते तिकडं तुम्ही अधिकाऱ्यांना वगैरे विचारा कोणाचं काय झालं ते नंतर त्याच्यावरती हे करा काय फारसं विश्लेषण नाहीये म्हणजे विशेष भांडण पेटण नाही मुद्द्याचं भांडण नाहीये हे मुद्द्याचं भांडण आहे आणि आम्ही मुद्द्याचं भांडण व्यवस्थित आणि आम्ही संतोष देशमुखच्या खुनापासून अजिबात बाजूला हटणार नाहीत संतोष देशमुख आमचा जया दुपारा मारलेला माणूस आहे त्याच्या बाबतीत आम्ही नो कॉम्प्रोमाइज आणि महादेव मुंडेच्या बाबतीत सुद्धा नो कॉम्प्रोमाइज महादेव मारे करी तरी सुद्धा सापडले पाहिजेत हा ओके हो जाणार आहे आता उपोषण सोडव पाटलांनी म्हणून जाणार आहे मी रात्री पण गेलतो त्याच्या आदल्या रात्री बी गेलतो कुठेतरी प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले पाहिजे सरकार गांभीर्याने घेत नाही त्यांच्या असं थोडीच आहे सरकार गांभीर्याने घेत आहे सरकार पाटलांशी बोलतोय आणि पाटलांनी बी सुद्धा त्या ठिकाणी कॉपरेट केलेलं आहे सहकार्य केलेलं आहे आणि काय आम्ही एकच विनंती करतोय दादांना की या वेळेस जे उपोषण करण्यासारखी परिस्थिती त्यांच्या बॉडीची नाहीये एवढी बार दादा ठीक आहे आपण एक पाऊल मागे हटवू परंतु काही दिवसाच्या नंतर तीव्र आंदोलन जर त्यांनी केलं तर सर्व पक्षीय लोकांना तिथं हजर राहावं लागेल आम्ही हजर राहू पालकमंत्री अहो मी आता त्याच्यावरती काहीच बोलणार नाही मी अगोदर आंतरवाले काय